कार्यक्रमात आपले स्वागत करते. मराठी भाषा दिन.
नमस्कार, मी आयशा.
काय ग आयशा, काय करतेस? आज काय आहे ते तुला माहित आहे का? चल तर थोडं मोबाईल वरून जाणून घेऊया.
हो, चल जाणून घेऊया.
काय रे मुलांनो, काय करताय त्या भ्रमणध्वनीवर? तुम्ही कोण आहात? मी मराठी, जी तुम्ही महाराष्ट्रामध्ये बोलली जाते. महाराष्ट्राची राज्यभाषा, मातृभाषा मराठी. जी शिवरायांनी परकीय आक्रमणांपासून वाचवली ती मराठी, जी संतांनी टिकवली ती मराठी.
आम्हाला जी शाळेत शिकवली जाते ती मराठी.
हो हो, तीच मराठी. तुम्हाला माहिती आहे का रे मुलांनो, मराठी राजभाषा दिन का साजरा केला जातो? नाही.
माहिती नाही.
तर मी ते तुम्हाला सांगते. कवी कुसुमाग्रज यांच्या वाढदिवसानिमित्त मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. आता हे मराठी तुम्हाला वाटलं असेल, आता हे कुसुमाग्रज कोण आहे, तर मी त्यांची तुम्हाला ओळख करून देते. आज आहे यांचा जन्मदिवस.
Happy birthday. माफ करा, माफ करा. जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्ही तर कवी आहात ना?
तर तुम्ही आम्हाला एक कविता म्हणून दाखवा.
आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, खिन्न आंधळा अंधार आता सोसरेल पार, लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल, आता उजाडेल, आता उजाडेल, शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, मुद्र गळ्यात खगांच्या खा किलबिल आता, आता उजाडेल, आता उजाडेल. बघितलं तुम्ही हे कशी कविता म्हणतात ते?
हो, बघितले.
आता तुम्हाला तर वाटलं असेल ही मराठीत तुम्हाला काय सांगतेय. आता मी तुम्हाला मराठी भाषेतील साहित्यांची ओळख करून देते. गोष्ट.
गोष्ट म्हणजे काय?
गोष्ट म्हणजे काय? काय रे मुलं, तुम्हाला गोष्टीबद्दल काहीच माहित नाही. आता तुम्हाला गोष्टीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर ही ताई तुम्हाला काय सांगते ते ऐका.
मी आहे गोष्ट. आजी आपल्याला गोष्ट सांगते. श्यामची आई, लबाड कोल्हा अशा अनेक गोष्टी सांगतात. लहान मुलांना सगळ्यात जास्त समजते गोष्टीतून. धन्यवाद.
अशी ही गोष्ट तुम्हाला समजलं आता गोष्टीबद्दल? नाटक.
नाटक म्हणजे काय?
नाटक म्हणजे काय? नाटक म्हणजे आता समजून घेऊयात. ते तर तुम्ही बघाच तुमच्या डोळ्यांनी. नाटक.
हे आहे नाटक.
मी आहे नाटक. माझ्यात खूप चरित्र आहे. मी मुलांना हसवते, रडवते, विचार करायला लावते, अशी मी गोष्ट आहे.
नाटक आहे.
आता समजलं तुम्हाला नाटक म्हणजे काय? आता आपण मराठी साहित्यातील अजून एक साहित्य पाहूया, ते म्हणजे कविता.
नमस्कार, मी आहे कविता. माझ्यापासून लहान मुलांना कळतं. चला तर मी तुम्हाला एक कविता म्हणून दाखवेल. अनाम वीरा जिथे जाहला तुझ्या जीवनांत, अनाम वीरा जिथे जाहला तुझ्या जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटवली ना वात, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटवली ना वात. धन्यवाद.
कविता तर खूप छान होती. अशीच असते कविता. आता आपल्याला कादंबरी पाहूया. कादंबरी म्हणजे काय?
नमस्कार, मी आहे कादंबरी. माझ्यामध्ये आहेत खूप पात्र. वाचायला लागलात तर तुम्हाला पुरत नाही एक रात्र. मिटवते मी अज्ञानाची दरी, आहे मी कादंबरी. धन्यवाद.
आता समजलं तुम्हाला कादंबरी म्हणजे काय? आता आपण चरित्र पाहूया.
नमस्कार, मी आहे चरित्र. मी आहे चरित्र. शिवाचा गजर जय नामाचा झेंडा रविला, क्षेत्राचा मेळा मावळ्यांचा शिकार खेळला, माय पाय ठेवी डोई गर्व नाही काडीचा, आशीर्वाद घेई आईचा, अलबता होता आवडता होता जिजाईचा, पवाडा गाते शिवाजीचा, पवाडा गाते शिवाजीचा. धन्यवाद.
बघितलं तुम्ही, हे असते चरित्र. आजकालच्या मुलांना मराठी भाषेतील काहीच माहीत नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला आज मराठी भाषेतील साहित्याची ओळख करून दिली. आमच्या नाटकातून तुम्हाला तर कळलंच असेल की आजकालच्या मुलांना मराठी साहित्यातील माहीत व्हावं म्हणून आम्ही हे नाटक केलेलं आहे. आणि या नाटकातून आपल्याला हेच समजतं की आपली संस्कृती कोणत्या साहित्यात आहे आणि संस्कृती कशी असते आणि ती आपल्याला जपायची आहे आणि टिकवायची आहे. चला तर मग आपली समृद्धीही टिकवूया आणि वाढवूया. धन्यवाद.